नमस्कार मित्रांनो, Prajakta got form YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझं नाव बोकेफोडे गोपीनाथ, मुक्काम धोत्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आजचा विषय खास आहे. माझा मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकसष्ट एकाहत्तर सहासष्ट. जसं की कोरड्या चाऱ्यामध्ये तुम्हाला वारंवार <clears throat> माझ्या व्हिडिओमध्ये विषय सुचवलेला आहे की सकाळ सकाळ, आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ हा, आणि दहा शेळ्यांचं दहा शेळ्यांचं पाच महिन्याचं सक्सेस शेळीपालन कोरड्या चाऱ्यावरचं, नव्वद टक्के कोरडा चारा, याच्यासाठी खास व्हिडिओ बनवला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता पावटा जो आहे, पावट्याचं हे टाकलेलं आहे, म्हणजे काय फुलकट असतं ते. आणि ह्याच्यामध्ये त्यांना विटॅमिन वगैरे काय कॅल्शियम वगैरे भेटतं, प्रोटीन्स बी भेटतं, त्यातून चांगल्या प्रकारे त्याची वाढ होते. बऱ्याच जणांचं मत असं आहे लोकांचं की कोरड्या चाऱ्यावर शेळीपालन होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, असं काही विषय नाही. कोरड्या चाऱ्यावरसुद्धा शेळीपालन होते, नाही असं नाही. आज जवळजवळ नव्वद टक्के कोरड्या चाऱ्यावरती शेळीपालन मी सक्सेस करून दाखवलेलं आहे. आणि महत्त्वाचा यामध्ये विषय असा की कसल्याही प्रकारचा रोगराई नाही, नक्षत्र बदललं आहे, पावसाचा दिवस आहेत, बाहेर चिकचिक चालू आहे, पण तरीसुद्धा अजिबात कसल्याही प्रकारचा शेळ्यांना त्रास नाही, सर्दी नाही, मवा नाही किंवा संडास नाही किंवा कुचमलेलं नाही किंवा काहीच नाही. असं नॉर्मल जसं उन्हाळ्यात जशी शेळी होती अगदी त्या प्रकारे आत्ता शेळ्या आहेत. चमक जसे न तसे. असं म्हणतात की थोडं नक्षत्र बदललं की शेळीच्या चमकमध्ये बदल पडतो, फरक पडतो, पण असा काही विषय नाही. शेळीपालनामध्ये प्रामुख्याने तुम्हाला दोन विषय सांगतो. सकाळ सकाळ कोरडा चारा टाकायचा, त्याच्यानंतर तुम्ही अख्खा दिवसभर म साधारण दहा शेळी पाठीमागे दोन तीन पाट्या असं जे कोरडा चारा टाकला, तीन अडीच तीन तीन म्हटलं तरी काय अडचण नाही, तीन पाट्या टाकल्या तरी काय तुम्ही तुम्हाला काय अडचण नाही दहा शेळ्या मागं. आणि त्याच्यानंतर तुम्ही अख्खा दिवस चिंचाचा पाला, शेवरीचा पाला, तुतीचा पाला अशा प्रकारे टाकू शकता. तर महत्त्वाचा विषय सकाळ सकाळ कोरडा चारा टाकणे. आणि तुम्हाला एक दुसरा विषय सुचवतो की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे मध्ये जो काय मी कोरडा चाऱ्याचा स्टॉक ठेवला आहे तो तुम्हाला दाखवतो. आणि महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा राहिला की आत्ताच्या ह्याच्यामध्ये वातावरणामध्ये शेळीचं अत अतिशय स्वच्छ म्हणजे पाणी पाहिजे. हे बघा, असा पाण्याचा खालचा तळ दिसतोय, अजिबात पाणी खराब नाही. त्यामध्ये तुम्हाला कोरडा चारा दाखवतो.
हे बघा, हा बोध आहे. पाठीमागील व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकला आहे मी. बघा, शेतकऱ्यांचा साथीदार जिओ जिओ ॲग्रोबॅग हा याच्यामध्ये साधारण एक टन, बघा हे एक टन कोरडा चारा असं बसतो एका बॅगमध्ये. तर माझ्याकडे हा तीन टन कोरडा चारा होता, कंप्लीट तीन ठेके भरलेत मी ह्याच्यामध्ये. ह्याच्या एकामध्ये ह्याच्यामध्ये ज्वारीचं बुसकट आहे, यामध्ये हरभऱ्याचं आहे आणि त्याच्यामध्ये तुरीचं बुसकट आहे. तर हे याची बॅग पण चांगली आहे अतिशय, म्हणजे बघा याचा असा म्हणजे हे आहे कॅरी बॅग, आतून कॅरी बॅगचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं उन्हात जरी ठे पावसात जरी ठेवली बघा हे बघा अशा प्रकारे बघा. आणि ह्या कॅ आतमध्ये कॅरी बॅगमध्ये असा कोरडा चारा आहे. आता हे हरभऱ्याचा कोरडा चारा आहे बघा, अतिशय सेफ्टी बघा. तर अशा प्रकारे तुम्ही शेळी पालनामध्ये कोरडा चाऱ्याचा वापर किंवा स्टोरेज असं करून ठेवू शकताय. हा एक टन जो चारा होता त्याचा एक तुम्हाला माप सांगतो. मला वाटतं मेच्या पंधरा तारखेला मी ही बॅग खोलली होती, तर आज जुलै म्हणजे साधारण अडीच महिन्यामध्ये अर्धी बॅग एवढा चारा हे झाला आहे, संपला आहे. म्हणजे अडीच महिन्यामध्ये दहा शेळी पाठीमागे, त्याचं माप सांगतो, दहा शेळी पाठीमागे अर्धी बॅग एवढं संपलं, म्हणजे अर्धा टन चारा संपला आहे. दुसरा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, ज्या ठिकाणी माझं हे आहे आपलं सोयाबीनचं राजम्याचं जे टर्फल आहे ते दाखवतो एक मिनटं. कोरड्या चाऱ्याचं स्टोरेज मी इथं माझ्या शेजारची खोली आहे, खोली काय आपली नाही, या खोलीमध्ये तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा कोरडा चारा एवढे गत म्हणजे दहा बा बारा बाय बाराची खोली आहे, गच्च भरून हे बघा कोरडा चारा एवढा मी स्टोरेज करून ठेवलेला आहे. सांगायला आनंद एवढा खूप होतोय की सांगायचं म्हणजे कसल्याही प्रकारचं हे नाही. पत्रा वगैरे वरती आहे आणि ही शेजारची खोली आहे, ही काही माझी खोली नाही. ह्याच्यामध्ये बारा बाय बाराची गच्च खोली तोंडाला आली बघा ही, एवढं इथपर्यंत दरवाजापर्यंत हे राजम्याचं बुसकट म्हणतात त्याला. साधारण हे तीन चार टनच्या आसपास असेल.
चार टन, चार टनाला हरकत नाही. चार आणि ते तीन सात. दुसरा विषय शेळीपालनामध्ये महत्त्वाचा विषय असा की ही शेवरी मी काल आता ह्या दिवसामध्ये पावसाळ्या दिवसामध्ये शेवरी मुबलक प्रमाणात भेटते आणि ज्यावेळेस शेवरी तोडतो त्यावेळेस त्यामध्ये शंभर टक्के पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळं शेळीला संडास वगैरे लागणं किंवा काय असं होऊ शकतं. तर साधारण शेवरी तुम्हाला एक पर्याय सांगतो, तुमच्यावर कोरडा चारा जर नसेल, महत्त्वाचा त्या गोष्टीवर ट्रेस करून सांगतो तुम्हाला, कोरडा चारा तुमच्याकडे नसेल तर एक पर्यायी मार्ग तुम्हाला सांगतो. शिवरी ही काल तोडलेली आहे मी आणि काल तोडल्यामुळं जे पाण्याचं नऊ शंभर टक्के जे प्रमाण असतं ते कमी होतं, तीस टक्के तरी माझ्या माहितीनुसार कमी होतं. तर असा सुकलेला चारा जरी टाकला तुम्ही, कोरडा आपला सॉरी ओला चारा शेवरीचा, म्हणजे काल तोडलेला आज टाकायचा, तरीसुद्धा शेळींना काही त्रास वगैरे होत नाही, ह्याची काळजी घ्यायची, दुसरा काही विषय नाही. आणि हे बॅग आमच्याकडं शेतकऱ्यांचा साथीदार जी ॲग्रो बॅग, ही जी बॅग आहे ती साधारण चारशे रुपयाला आमच्या गावात पृथ्वी ॲग्रो लक्ष्मण पाटील यांचा एक ॲग्रोचं दुकान आहे, त्यामध्ये त्यांचं डेअरी वगैरे आहे. पुन्हा ह्यांना भुसा भेटतो, सॉरी त्यांचं इकडं जे काय खाद्य असतं, शेळी, गाय, म्हैस, बैल हे सर्व त्यांच्याकडे खाद्य आहेत, सगळ्या पिशव्या बॅग आहेत. त्याच्याशिवाय त्यांच्याकडे डेअरी पण आहे. तर त्यांच्याकडे ही चारशे रुपयात त्यांनी बॅग दिलेली आहे आणि चांगली सेफ्टी, अतिशय शंभर टक्के सुरक्षितता. बघा ही अजिबात मी पावसात वगैरे असंच भिजत म्हणजे भिजत नाही म्हणण्यापेक्षा अशा उघड्यावर ठेवू शकतो, पाणी उतरत नाही, काही नाही, वरून सेफ आहे आणि आतून ही कॅरी बॅग असल्यामुळं भिजत नाही बिलकुल. तर तुम्ही समजा जर अशी बॅग घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकताय. आता आमच्या गावात तर भेटते, तुमच्या गावात किंवा तुमच्या तालुक्यात भेटत असेल तर चौकशी करा. तर कोरडा चारा तर तुम्ही एवढी जागा जर थोडी कंजेक्टेड असेल तर एवढ्यात तीन टन म्हणजे आता हे जवळजवळ एक एक बॅग साधारण जरी म्हटलं तरी अडीच महिने म्हणजे पाच महिने, पाच महिने म्हणजे एक बॅग पाच महिने जाते, चार धरू तरी सहा महिने स्टोरेज आहे मला आता सध्या तीन बॅगा. तर आमच्या गावातील लक्ष्मण पाटील यांच्याकडे ॲग्रो पृथ्वीराज ॲग्रो असं त्यांचं दुकान आहे, त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर घ्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. काय समजा चुका असतील तर मलाही सांगा, त्याच्यामध्ये मी सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. शिवाय महत्त्वाचा विषय की पाणी व्यवस्थापनामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये स्वच्छ पाणी द्या शेळ्यांना. जर तुम्ही खराब वगैरे पाणी दिलं तर त्याचा त्रास होऊ शकतो. पुन्हा नंतर मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला विशेष सांगितलं होतं की ह्या दिवसामध्ये मच्छर वगैरे शेळ्यांना त्रास देतात, त्या टायमिंगला थोडंसं असा धूर जरी केला तर मच्छर वगैरे त्रास देत नाहीत. त्यांचं खाणं पिणं, झोप म्हणा, निद्रा चांगल्या प्रकारे जर झाली तर शेळी चांगल्या प्रकारे त्यांचं पालनपोषण होतं. शेळी जशी माणसं माणसं झोपतात तशी शेळीसुद्धा झोपते, ह्याचीही काळजी घ्या. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.